हाय, गुड मॉर्निंग. तर आज आहे हरतालिका आणि मला उपवास आहे, आईला सुद्धा उपवास आहे आणि जाईजूला उपवास आहे का? नाही आहे. जाईजूचं आणि तिच्या बाबांचं जेवण बनवायचं आहे आणि आमच्यासाठी भगर बनणार आहे. मला ना आज पार्लरमध्ये जायचे आहे. आईने किती दिवसाची मी पार्लरमध्ये गेले नाही. इव्हन माझी थ्रेडिंग सुद्धा इतकी वाढलेली आहे आणि एक सरप्राईज आहे, ते मी नंतर सांगणार तुम्हाला का बरं मी एवढं लगेच स्वतःला पॅम्पर करते. एरवी मला कसंही पसाऱ्यात राहायला आवडतं, <laughs> म्हणजे मी तेवढं लक्षच देत नाही. थोडंसं प्रोग्राम वगैरे असलं की थोडंसं स्वतःला रेडी करते जरासं व्यवस्थित, पण जरा घरी असलं की तेवढा कंटाळा येतो ना, घरातच राहणं आहे, त्यामुळे कशाला स्वतःला एवढं पॅम्पर करायचं असं वाटतंय. पण खरं तर आपण आपल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपणच लक्ष नाही दिलं ना आपण आणखीनच म्हणजे कंटाळवाणं दिसायला लागतो आणि आपला दिवस तेवढा फ्रेश होत नाही. त्यामुळे आज थोडंसं बाहेर जाणार आहे, थोडंसं छान दिसण्यासाठी. आणि बाकी सुद्धा मला बाहेर काहीतरी कामं आहेत आणि जाईजुईला मला पहिले झोपून द्यावं लागेल, त्यांचं खाणेपिणे करावं लागेल, म्हणजे एवढं सहज नसते मला जाणं बाहेर. त्यामुळे पहिल्यांदा त्यांना झोपून द्यायचं आहे आणि नंतर मी आरामात बाहेर पडणार. जायजूला नेणार नाही. कशा कशा बसल्यात पाहते म्हाताऱ्या, कशी बसली आहेत. कोण बसते आता?
आई.
आई बसते कशी? आई नसते बसत तसं, आजीबाई बसत असते. आजीबाई, आई बसते.
नाही.
बरं, खूपच लक्ष देतात.
आजीबाई आजीबाई म्हणते ना. आजीबाई आजीबाई.
आजीबाई कोण आहे आजीबाई दोघीपैकी?
मी.
दोघी जणी म्हाताऱ्या झाल्यात. जाईजूला ना कानातले पण आणायचं, हे एकच कानातलं आहे हिच्या कानामध्ये आणि एक पळून गेलाय. जाई जाईचं पण तसं आहे. जाई बघू दे, हा तिला पण नाही आहे. दोघींच्या कानातलं एक एक कानातलं पळून गेलाय, त्यामुळे आज मला दोन दोन कानातले आणायचे जाईजीला छान छान. एक एक म्हणजे दोघींना एक एक असं दोन आणायचे आहेत.
दोन दोन.
कोणाकडून आणत असतात कानातले? हा, डॉक्टर अंकल कडचे कानातले, ते डॉक्टर अंकल कडून आणते हा मी दुपारी पिल्लूसाठी छान छान. हा, त्याच्यामध्ये घालायला, त्याच्यामध्ये आहे आहे आहे. तर इथे मी भाजी बनवली आहे जायजूच्या बाबांसाठी, तिखट बटाट्याची भाजी केली आहे आणि त्यातलं थोडासा बटाटा साधा ठेवलेला आहे, तो जायजूसाठी होऊन जाईल. आणि बस आता पहिली पोळी झाली की जायजू जेवायला बसतात. ए चला पिल्लांनो जेवायला, चलो पटकन जेवण करायला लागते आता. चला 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 लवकर
नाही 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 नाही.
चला बसा पटकन. टीव्ही लागलेल्या मस्त टीव्ही पाहत पाहत जेवण करायचं. बसा खाली. बटाट बाऊ नाही, बटाट्याचे काप आहेत ते, बटाट्याची भाजी आहे छान छान. जाऊ दे, जेवू नका, मीच जेवते. हा मग जेवा मग, बसा पटकन, जेवण करून घ्या पटकन. गरम आहे का? थांब मी करून देते तुला. कसं आहे ग? छान छान. चला तर जायजी आता छानपैकी जेवण करतात, तोवर मी बाकीचा स्वयंपाक आटपते. बाबांना पण पोळ्या टाकते हा बाळा, तुम्ही जेवण. बाबांना टिफिन, बाबांना तिखट भाजी, तिखट तिखट जायजूला छान छान.
ए चला आता जेवण बिवणं सगळं आटपलंय, चला बरं पटकन झोपून राहा, चला लवकर. बाळंतिळात आलेली साडी आहे ही आणि बरेच दिवसानंतर नेसली आहे, म्हणजे पहिल्यांदाच नेसली आहे आल्यापासून. आणि मला थोड्या वेळाने बाहेर जायचं, म्हणजे आधी जायजुईला झोपून देते, मस्ती चालूच आहे त्यांची, पण आता त्यांना थोडंसं थांबवते आणि झोपून देते, त्याशिवाय मला जाता येणार नाही बाहेर. थ्रेडिंग करायची आहे यार, खूपच खराब दिसते मी.
तर सध्या जायजुई झोपल्या आहेत, म्हणजे त्या झोपल्या म्हणजे आता भरपूर वेळ आहे मला काही काही कामं करायला. बाहेर येऊन पाहते तर आईची सुद्धा पूजा वगैरे मांडणं चालू होती आणि जास्त मोठी पूजा नसते आमच्याकडे, कारण की जायजुई अजिबात ठेवत नाही, त्यामुळे थोडंच याच्यामध्ये सेटअपमध्ये आम्हाला ते पूजा वगैरे मांडावी लागते. बाहेर जरा पाऊसच सुरू होता, त्यामुळे मला बाहेर जाणं बराच वेळ शक्य नव्हतं. कपडे वगैरे धुतलेले होते ते आतमध्येच वाळत टाकावे लागले आणि नंतर कुठे थोड्या वेळानंतर पाऊस थांबला कसा बसा, जायजुई उठायच्या आधी थांबला, ते नशीब एक माझं, त्यामुळे मला जरासं बाहेर जाता आलं नाही. तर पाऊस थांबलाच नसता आणि जायजुई उठून बसले असते तर मग मला शक्यच नसतं बाहेर जाणं. सो आता पटकन बाहेर जाते. पार्लरमधून परत मला आधार कार्ड अपडेट करायला जायचंय तिथे सुद्धा, मग त्यामुळे पटकन माझे सगळे कामं झाले पाहिजे. पार्लरमधून झाल्यानंतर मी लगेच आधार कार्ड अपडेट करायला गेलो, पण काहीच कामं झाले नाही, कारण की ते सगळं बंद होतं, कोणी हजर नव्हतं, त्यामुळे ते काम शक्य नाही झालं. पण जाऊ दे, मी पार्लरमधून आले म्हणून जरा बरी तरी दिसायला लागली, नाही तर अजिबात चांगली नव्हती दिसत, सगळी भूत दिसत होती. आता तरी जरासं बरं दिसत आहे, म्हणजे मेकअप केलं की छान दिसेल. जायजी अजून झोपलेल्याच आहेत.
जुईला उठवायचं नाही का? तूच चालते का माझ्यासोबत? हा, आणि तू तर ड्रेस पण घातला, झोपेतून उठल्याबरोबर ड्रेस घालून मागितला लालूनी, ओके नी? आई आणि बाळ मॅचिंग मॅचिंग. दीदी उठली. ए लालू उठायचे का बा? झोपेत अरे बाळा, ती उठत नाही म्हणून ते. उठते का रे बाळा? खूप झोप आलेली आहे जुईला. चल आपण जाऊ, चल बाहेर, तुला करू दे थोडा वेळ आराम, चल चल चला
चला तर आता दोघी जणी उठून बसलेले आहेत, त्यांची दोघींची तयारी सुद्धा झाली आणि माझी सुद्धा झाली. छानपैकी गजरा बिजरा लावून मस्त ओके एकदम. जायजी सुद्धा दाखवते, खूप छान झालाय तयार.
इथे बस, उठून बसा. हा बसा छान छान. आता जायजी मस्त पूजा करतात आमच्या, हो की नाही? आज कोणाचा हॅपी बर्थडे असते? प्रत्येक सणवाराला कोणाचा ना कोणाचा हॅपी बर्थडे असते. जन्माष्टमीला कृष्णाचा हॅपी बर्थडे, आणखी पोळ्याच्या दिवशी हम्माचा बर्थडे, हो की नाही? चला म्हणा ओम नमः शिवाय म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा, म्हणा. हा जोरात जोरात म्हणायचं. तू म्हणून दाखव पिल्लू. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. छान म्हणते ग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यांना पण देऊ, आता त्यांच्यासाठी फुल नाही ठेवलं मी, यातलं देऊ काही. येस, आता जय जय करायचा का? जय जय करायचा? चला जय जय करा, चला करा जय जय, जय जय करा इथे, इथे जय जय करा. Very good. तू पण कर पिल्लू, जय जय. Very good. चला आता आरती करायची ना, चला उभे राहा सगळेजण. चला हा पकडते, हा पकड पकड, हळू हळू, हा पकड, दोघी दोघी. हा भांडण नाही करायचं. ते आजी सांगते तुम्हाला कसं करायचं तर. हा करा. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ताता थैया थैया नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव. चला आता कापूर लावता ना, बसा तिथं खाली, खाली बसायचं, बसा जवळ. चला चला जय जय करा. हम्म. प्रसाद ओय जोकर, प्रसाद तर घेऊन टाकला. काय बाळा, कुठे तू? मंदिरात? वाव, चला फिर चलो, चला हळूहळू चला, चल जुई. आणि मनू तू ते बीट्स लावले ते दाखव बरं, कुठे लावले बीट्स, कुठे लावले? वाव खूप छान बीट्स लावले ग. हे लालू तर खूपच छान दिसतंय जुई, तू पण खूप छान दिसते. आणि तुमच्या कानातले आणायचेच राहिले रे बाळा, सॉरी हा पिल्लू, मी विसरले रे बाळा. आणते हा संध्याकाळी. चलो.
येस, तर छानपैकी तयारी करून आता जायजीला घेऊन आले मी मंदिरात आणि सगळ्या बायका खूप छान छान तयार झालेल्या होत्या. हे बघा किती सुंदर दिसत आहे ना. आणि पूजा सुद्धा खूप छान मांडलेली होती आणि त्यांचं पोथी वाचायची राहिली आहे बहुतेक आता अजून, तर आता बस पोथीच वाचणार.
<laughs>
भेटला का प्रसाद? खा. छोटस बाळ, दोन महिन्याचं पिल्लू झालं ग ते. कसं जय जय केलंय ग, किती मोठा जय जय इथे आपल्या घरी छोटासाच आहे हो ना.
माझा लालू एकदा बघ ना माझ्याकडे, ओय, एकदा बघ ना, इकडे बघ माझ्याकडे. पाणी कोणी सांडलं होतं मंदिरात? मी. मंदिरात आली पाणी सांडून दिलं.
पाच पाच मिनिटांनी जायची मंदिरात येऊन बघत होते, आई आहे की नाही, आहे की नाही. मित्रांसोबत खेळत होते पण ते छान, पण मध्ये मध्ये आम्हाला कधी कधी आठवण येतेच, आई आहे की नाही आपली, एकदा चेक करून यावं म्हणून ते चक्रा मारतात. मंदिरातली सुद्धा पोथी वाचून झाली आणि देवाला दर्शन सुद्धा केलंय मी आणि प्रसाद तयार होतीये सध्या आणि सर्वांना प्रसाद मिळाला. जायजुनी सुद्धा छान एन्जॉय केला आणि सगळ्यांचे नमस्कार करून शेवट झाला हरतालिकेचा.